महिलांसाठी एक खूप चांगली सरकारी योजना सांगणार आहे. या योजनेत पर्यटनाचा व्यवसाय करायला 15 लाख रुपयापर्यंत कर्ज मिळत आहे आणि व्याज हे सरकार परत देत आहे. ही योजना कोणासाठी आहे? ही योजना फक्त महिलांसाठी आहे. ज्या महिला स्वतःचा काहीतरी व्यवसाय करायचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी ही योजना खूप उपयोगाची आहे. तर या योजनेमध्ये किती पैसे मिळतात ते बघू. या योजनेत 15 लाख रुपये कर्ज मिळू शकतं. कर्ज वेळेवर फेडलं तर 12%पर्यंत व्याज सरकार तुम्हाला परत देत आहे. तर कोणत्या व्यवसाय करता येणार आहे याच्यामध्ये? महिलांनो, या योजनेत बरेच व्यवसाय करता येतात. यामध्ये तुम्ही घरगुती होमस्टे, कृषी पर्यटन, हॉटेल, रिसॉर्ट, महिला चलित किचन, टेंट हाऊस, पर्यटकाची गाडी सेवा म्हणजे गावात राहून चांगला धंदा करता येतो. तर या योजनेसाठी कोण अर्ज करू शकतं? तर व्यवसाय महिलेच्या नावावर असायला हवा, व्यवसाय महिला चालवणारी असावी, बँक खातं आधार लिंक असावं, कर्जाचे हप्ते वेळेवर भरायचे, एवढंच लक्षात ठेवा. अर्ज कसा करायचा मित्रांनो? अर्ज करण्यासाठी www.grassmahakosh.government.in या वेबसाईटवर जायचं आहे. तिथे तुम्ही फक्त 50 रुपये फी भरायची आहे आणि 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर व्यवसाय महिलेचाच आहे असे लिहायचं आहे. तर या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे बघू. Aadhaar card, PAN card, bank passbook photo, व्यवसायाचा पत्ता आणि थोडक्यात व्यवसायाची माहिती द्यायची आहे. तर पुढे काय होतं मित्रांनो, कागदपत्रे बरोबर असतील तर पर्यटन कार्यालयाकडून एक पत्र मिळतं. त्या पत्रावर बँकेतून कर्ज मंजूर करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे ही योजना भेटू शकते. तर मित्रांनो, ही योजना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी खूप मोठी संधी आहे. ही माहिती चांगली वाटली असेल तर लाईक करा, इतर महिलांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.